चारित्र्याच्या संशयावरून रागाच्या भरात पतीने 19 वर्षीय गर्भवती पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पतीने पत्नीचा गळा आवळून खून करीत पत्नीचा मृतदेह गंगापूर रोडवरील शहीद अरुण चित्ते पुलाजवळील टाकून दिला. मात्र पोलीस तपासात पतीचे भिंग फुटले. पोलिसांनी पतीला ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणी नाशिक तालुका पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अमृता कुमारी विकी रॉय यादव असे मृत पत्नीचे नाव आहे. विकी रॉय यादव असे ताब्यात घेतलेल्या पतीचे नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार गंगापूर रोडवरील आसाराम बापू आश्रमासमोरील नदीपात्रालगत झाडाझुडपात मंगळवारी सकाळी एका महिलेचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. नाशिक तालुका पोलिसांनी मृतदेहाचे फोटो शहर आणि ग्रामीण पोलिसांना पाठवले. त्यामुळे हे वर्णन पंचवटी पोलीस ठाण्यात बेपत्ता नोंद असलेल्या महिलेशी जुळून आले. मृतदेहावरील कपडे आणि टॅटू पाहून मृतदेह पत्नीचा असल्याचं पतीने सांगितले. चौकशीत पतीने पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. चारित्र्याचा संशय आणि विवाह सासरच्यांनी काही न दिल्याने माहेरहून पैसे आणावे यासाठी पत्नीचा छळ केला. त्याने पत्नीचा ओढणीने गळा आवळून खून केला आणि मृतदेह झुडपात टाकून पळ काढला. त्यानंतर पंचवटी पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता झाल्याची नोंद दिल्याचं समोर आलं आहे. मृत अमृता कुमार आणि तिचा पती विकी रॉय हे सातपूर परिसरात राहतात. पती बिगारी कामगार आहे. तो पत्नीच्या चारित्र्याचा संशय घ्यायचा. पत्नीने वडिलांकडून पैसे आणावे यासाठी तो तिच्यासोबत वाद घालायचा. 28 फेब्रुवारीच्या आधी त्याने पत्नीला गंगापूर रोड लगत असलेल्या शहीद अरुण चित्ते पुलाजवळ नेत तिचा गळा आवळल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।